बहिणींनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Guruji मध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आलेली आहे, मोठी खुशखबर आलेली आहे. तुम्हाला बघा, आदिताई तटकरे यांनी मॅडम यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे. आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे, 14वा हप्ता. त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर पहा, लाडक्या बहिणींना 40,000 रुपये लोनसुद्धा मिळणार, त्या संदर्भात पण महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे काय महत्त्वाची माहिती आहे, ऑथेंटिक अपडेट आहे. तर महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, बघा राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मोठी घोषणा केली, महिलांना 40,000 रुपये लोन मिळणार. तर बघा सिक्कीममध्ये ही अपडेट आहे. सिक्कीममध्ये बघा, सिक्कीम सरकारने जाहीर केले आहे लाडकी बहीण योजनेचे पक्षांवर बंपर योजना. तर महिलांना बघा 40,000 रुपये लोन जे आहे ते मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि बघा लाडक्या बहिणींना जे हप्ते आहेत तर ते हप्तासुद्धा तुम्हाला 14वा हप्ता लवकरात लवकर मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती जिल्ह्यांमध्ये याद्या जाहीर झालेल्या आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचे आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना अजून काय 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 मिळणार आहे त्या संदर्भात पण महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, टेन्शन करू नका, काळजी करू नका आणि 100% तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत असे शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलेले आहे. आम्ही जे बोलतो ते आम्ही करतोच. तर बघा काय मोठी अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे 2-3 मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, 3 मिनिटाचा, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. जो हा व्हिडिओ पूर्ण बघणार आहे त्यालाच ही माहिती कळणार आहे, अन्यथा बाकीच्यांना काहीच समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, तर बघा लाडकी बहीण योजनेचे 830 रुपये तुम्हाला हे अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर 830 रुपये कसे जमा होणार आहेत त्या संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. गॅस सिलेंडरचे हे जे पैसे आहेत 830 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये हे जमा होणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर बघा कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा याद्या जाहीर झालेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. 14वा हप्ता तुम्हाला कशा प्रकारे खात्यामध्ये जमा होणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला 1500 रुपये जे आहेत ते टोटल रक्कम खात्यामध्ये जमा होणार आहेत 14वा हप्ता.
तर मोठी अपडेट आलेली आहे, गुड न्यूज आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बघा त्यांच्या हातामध्ये तुम्हाला इथं रिबन दिसत असेल की ते कोणत्या प्रकारे उद्घाटन करत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाचे आणि नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींना तर बघा सर्व जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहे 1500 रुपये आणि 830 रुपये. बघा 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत आणि 830 रुपये तुमचे गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत सबसिडीचे. आणि ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यामुळे ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींच्या फायद्याची हिताची बातमी आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये सरकारने आता 1500-1500 रुपये जमा करायला सुरुवात केलेली आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अजून जमा झालेले नाहीत. तर लवकरात लवकर ही मोठी बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो लाडक्या बहिणींसाठी. तर बघा काय मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे. तसेच आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली आहे आणि लाडक्या बहिणींना लवकरच जे लोन आहे लोनसुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. पुढे बघा काय महत्त्वाची माहिती आहे, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची नवीन आणि फायद्याची बातमी मी घेऊन असतो. जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पुढे बघा 40,000 रुपये लोनसुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे. आणि बघा सरकारने 1500-1500 रुपये सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला 14वा हप्ता जो आहे तो अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. लवकरात लवकर बँकेत जाऊन तुम्ही आपला हप्ता चेक करू शकता किंवा तुम्हाला SMS येणार आहे किंवा तुमच्या DBTद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये ही रक्कम ट्रान्सफर होणार आहे. बघा DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम 1500-1500 रुपये ट्रान्सफर होणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. आणि लाडक्या ताईंनो काळजी करू नका, कारण 100% तुम्हाला आम्ही हे पैसे अकाउंटमध्ये जमा करणार आहोत 1500-1500 रुपये. तर ही आताची मोठी अपडेट आहे. तसेच 830 रुपये गॅस सिलेंडरचे तुम्हाला मिळणार आहेत. कारण बघा शासनाने अन्नपूर्णा योजनेअंतर्गत शासनाने सुरुवात केली होती की अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 830 रुपये तुम्हाला म्हणजे वर्षाला 3 सिलेंडर तुम्हाला हे मिळणार होते. परंतु आता टप्प्याटप्प्यानुसार हे 3-3 महिन्यानुसार हे सिलेंडर 3-4-4 महिन्यामध्ये एक सिलेंडर तुम्हाला म्हणजे 12 महिन्यामध्ये तुम्हाला 3 सिलेंडर हे उपलब्ध करून देणार होते शासन. त्याचे पैसे तुम्हाला सबसिडीद्वारे खात्यामध्ये हे जमा होणार होते. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची हिताची मोठी बातमी आहे. आणि सर्व महिला वर्गामध्ये वातावरण खुश झालेले आहेत. सर्व महिला खुशी झालेल्या आहेत. पुढे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे शासनाने त्यांना चांगली न्यूज दिलेली आहे. आणि लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. जे तुमचे पैसे आहे आम्ही तुमचे पैसे कुठेही जाऊ देणार नाही. 1500-1500 रुपये तुम्हाला देणार आहोत. तसेच 830 रुपये तुम्हाला गॅस सिलेंडरचे सुद्धा आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, खुश झालेल्या आहेत आणि वातावरण चांगल्या प्रकारे झालेलं आहे महिलांमध्ये. महिला भरपूर दिवसांपासून नाराज होत्या की आम्हाला पैसे अजून आले नाही, गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा जमा झाले नाही. भरपूर महिला ज्या आहेत की ते कमेंट्स करत होत्या की सर आम्हाला अजूनपर्यंत गॅस सिलेंडरचे पैसे आले नाही. तर भरपूर महिलासुद्धा अशासुद्धा कमेंट होत्या की आम्हाला 13वा हप्ता मिळाला नाही, आम्हाला 14वा हप्ता मिळाला नाही. तर बघा, तुम्हाला 14वा हप्तासुद्धा लवकरात लवकर मिळणार आहे आणि 13वा हप्तासुद्धा तुम्हाला हा मिळणार आहे. तर कोणाकोणाला 13वा हप्ता मिळालेला आहे आणि कोणाकोणाला 14वा हप्ता मिळालेला आहे, तर आतापर्यंत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहेत लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. त्यामुळे ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंच्या फायद्याची, लाडक्या ताईंच्या हिताची, लाडक्या ताईंच्या मोठे आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार तर यांनी मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या ताईंच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही लवकरात लवकर जमा करणार आहोत, 1500-1500 रुपये. ही आताची मोठी बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका ताईंनो. अतिशय मोठी आणि चांगली बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे बघा, लाडक्या ताईंना ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे आणि सर्व महिलांना 13वा हप्ता मिळालेला आहे. 14 हप्त्याची वाट बघत आहेत. गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला जो हप्ता आहे तो लवकरात लवकर जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या महिन्यामध्ये जर हे पैसे नाही आले तर सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला 100% हे पैसे येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. जे जुलैचे पैसे आहेत ते सप्टेंबरमध्ये येतील. जूनचे पैसे बघा, जूनचे जुलैमध्ये आले, जुलैचे ऑगस्टमध्ये आले, ऑगस्टचे सप्टेंबरमध्ये सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, ताण घेऊ नका. लाडक्या ताईंनो, सर्व लाडक्या बहिणींचे वातावरण आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, खुश झालेले आहेत. लाडक्या बहिणींची जी मजा आहे ती मजा मजा झालेली आहे. आता मोठी अपडेट आहे आणि शासन त्यांना मोठ्या प्रमाणावर लोनसुद्धा उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे 3-3 हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे. 3 दिवस हे वाटप सुरू असणार आहे. बघा, लाडक्या बहिणींचं नशीब चमकलेलं आहे, कारण त्यांना 3 दिवस हे रक्कम मिळणार आहे, 21, 22, 23. तर 14वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे आणि सर्व लाडक्या ताईंनी, लाडक्या बहिणी, त्यामुळे हे 3 दिवस वाटप सुरू असणार आहे. बघा, 21, 22, 23. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या ताईंना तुम्हाला जरी पैसे आलेले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा. तुम्हाला सर आम्हाला 1500 आले तर आम्हाला 1500 आले, आणि तुम्हाला 3000 आले असतील तर तुम्हाला 3000 रुपये आले असे कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा. आणि ज्यांना ज्यांना नाही आले त्यांनी नाही म्हणून पाठवा. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपले व्हिडिओ बघत आहात तर मला कळेल की कोणत्या जिल्ह्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचलेला आहे आणि कोणत्या कोणत्या ताईंना किती किती पैसे आलेले आहेत आणि ताईंना काय अडीअडचणी आहेत ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तुमचा फॉर्म रिजेक्ट झाले आहेत का, तुम्ही अपात्र झाले आहेत का, 26.34 लाख महिलांमध्ये तुमचा फॉर्म आहे का आणि तुम्हाला रिजेक्ट झाले आहेत का तुम्ही, तर तुम्ही कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालेले आहेत ते पण तुम्ही मला म्हणजे तुम्हाला बघा आधार कार्डवर तुमचं बघा, तुम्हाला महत्त्वाची बातमी सांगतो मी आता. हे तुमचे आधार कार्ड आहे, जे ज्यांना ज्यांना आधार कार्ड लिंक असेल, मोबाईल नंबरची खात्याशी लिंक असेल तर त्यांनाच हा जो 14वा हप्ता आहे तो मिळणार आहे. लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांचा आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक आहे. 14वा हप्ता संदर्भात महत्त्वाचे घोषणा शासन मोठी निर्णय झालेला आहे, मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, हा महत्त्वाचा निर्णय आहे की तुमचा मोबाईल नंबर जो आहे, मोबाईल नंबर तुमचा आधार कार्डशी लिंक झाला पाहिजे, तर ही आणि DBT तुमची ॲक्टिव्ह असली पाहिजे. ही सर्वात मोठी अपडेट आहे. आणि KYC eKYC करणेसुद्धा तुम्हाला बंधनकारक असणार आहे. त्यामुळे सर्व बहिणी, कोणत्या बहिणींना किती लाभ मिळतो हे सुद्धा शासनातर्फे माहिती मिळते. आणि सर्व जे हयात बहिणी आहेत त्यांना हा दाखला म्हणजे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही पोहोचवा, कारण लाडक्या बहिणींपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि सर्व महिलांमध्ये आनंदाचं वातावरणसुद्धा पसरलेलं आहे. सर्व लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आतापर्यंत किती किती हप्ते जमा झालेले आहेत आणि तुम्हाला बघा 19,500 रुपये टोटल आलेले आहेत का सर्व हप्ते मिळून, आतापर्यंत तुम्हाला 14-13 हप्ते मिळालेले आहेत का आणि तुम्हाला 14वा हप्ता मिळणार आहे का, तर तुम्हाला 14वा हप्ता कधी मिळावा आणि त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत मी नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि कोणाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाने मोठी अपडेट दिलेली आहे, मोठी खुशखबर दिलेली आहे आणि सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरणसुद्धा पसरलेलं आहे. आणि तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा जमा झाले का ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर ही आताची सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. 1500-1500 रुपये, 3-3 हजार रुपये तुम्हाला जमा झालेत का ते पण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. 830 रुपये गॅस सिलेंडरचे जमा झाले का ते पण मला कळवा. तर अशा प्रकारे जो तुमचा 14वा हप्ता आहे, गॅस सिलेंडरचे पैसे तुमचे जमा झालेत का ते पण मला नक्की सांगा. सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. अशा प्रकारे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला. ताईंनो, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.